Pimpri Chinchwad महापालिकेकडून chikhli येथे आठ तारखेपासून जवळपास दीड हजार अनधिकृत बांधकामावरती कारवाई करण्यात आल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. तसेच कुदळवाडी परिसरातील पत्रा शेडवर मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू आहे. कुदळवाडी परिसरात अनगिनत पत्रा शेड आहेत, त्यावर देखील कारवाई मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. कुदळवाडी परिसरात कारवाई करण्यासाठी स्थानिक प्रशासनाकडून वीस ते पंचवीस जे सी बी कुदळवाडी परिसरात तैनात आहेत. तसेच आठ तारखेपासून chikhli आणि कुदळवाडी परिसरामध्ये जाणारे सर्वच रस्ते पोलिसांकडून नाकाबंदी लावून बंद करण्यात आले आहेत. त्याचबरोबर chikhli आणि कुदळवाडी परिसरामध्ये शेकडो पोलीस रस्त्यावरती बंदोबस्तासाठी तैनात आहेत. रात्र आणि दिवस पोलीस कुदळवाडीमध्ये तैनात आहेत. हे सर्व कारवाई करत असताना कुदळवाडी परिसरातील इंटरनेट सेवा बंद ठेवण्यात आली असल्याची माहिती समजली जाते. सध्या कुदळवाडी परिसरात लघुउद्योजक मोठ्या प्रमाणावर आहेत. याच लघुउद्योजकांमध्ये हजारो कामगार काम करतायत. कारवाई होत असल्याने अनेकांचे लघुउद्योजक देशोधडीला लागणार आहेत. लघुउद्योजकांसमोर सध्या आता मोठा प्रश्न उभा राहिला आहे तो म्हणजे लाखो करोड रुपये खरेदी केलेल्या मशिनरी सध्या कुठे नेऊन ठेवायच्या व कुठे लघुउद्योजक सुरू करायचा, हा सध्या प्रश्न सर्वच लघुउद्योजकांसमोर पडलेला पाहायला मिळतोय. कुदळवाडी आणि chikhli परिसरामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून अनेक व्यापाऱ्यांची गोदामे आणि भंगारची दुकाने तसेच लघुउद्योजक मोठ्या प्रमाणावर आहेत. या परिसरात गेल्या अनेक वर्षापासून हे उद्योजक आपला व्यवसाय थाटून आहेत, पण आज प्रशासनाकडून लघुउद्योजकांच्या बांधकामावरती कारवाई करण्यात येते आहे. त्यामुळे लघुउद्योजकांसमोर हे मोठं संकट कोसळलेलं आहे. आठ तारखेपासून आजच्या तारखेपर्यंत कुदळवाडी परिसरात जवळपास दीड हजार लघुउद्योजकांच्या बांधकामावरती हातोडा प्रशासनाने चालवलेला पाहायला मिळतोय. तसेच पत्रा शेड यांच्यावरती देखील मोठ्या प्रमाणात कारवाई केलेली सध्या पाहायला मिळते. या सर्वच लघुउद्योजकांसमोर कारवाई होत असल्यामुळे उद्योजकांवर सध्या मोठं संकट कोसळलेलं आहे. स्थानिक प्रशासनाकडून आठ तारखेपासून कारवाईला सुरुवात झाली आहे. ही कारवाई सतरा तारखेपर्यंत चालणार आहे. सतरा तारखेपर्यंत कुदळवाडी परिसरातील सर्वच बांधकाम व पत्रा शेड भुईसपाट करणार असल्याचं स्थानिक प्रशासनाकडून सांगण्यात आले. आज कुदळवाडी परिसरात पाहिलं गेलं तर स्थानिक प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात कारवाईला वेग आणण्यात आलेला सध्या पाहायला मिळतोय. परंतु लघुउद्योजकांच्या बांधकामावर कारवाई करत असल्याने लघुउद्योजक संकटात आहेत. तर दुसरीकडे राजकीय नेत्यांच्या दबावापोटी ही कारवाई सुरू असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. त्यामुळे या कारवाईला राजकीय हस्तक्षेप झाला का हा देखील सध्या आत्ता प्रश्न उपस्थित केला जातोय. असो, पण ही कारवाई कोणाच्या सांगण्यावरून होते ही कमेंटद्वारे आपण आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा.